ते भाजप सेनेच्या पदाधिकाऱ्यांचा, शिवसैनिकांचा आहे आणि त्याचबरोबर घरातील मंडळी एकत्रित अस असली पाहिजे. अख्खा पुरंदर हाच माझं तसं कुटुंब, पण निश्चितपणे माझी मुलगी असेल, डॉक्टर ममता असेल, मुलगा विनस असेल, त्याचप्रमाणे माझी सून नेहा असेल आणि सर्वच कार्यकर्त्यांनी अतिशय एकत्रित बसून सर्व निष्ठावंत कार्यकर्ते, दोन्ही पक्षांचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि त्याच्यामुळे हा विजय झालेला आहे.
बापू, अ, तुम्ही आता म्हणलं विजयी झालेला आहात, अ, जनतेला काय सांगाल?
मन भरून आलंय.
दीड वर्षाच्या आत गुंजवणीचं पाणी पुरंदरच्या लाभार्थी गावांमध्ये फिरवणार.
विमान.
विमानतळाच्या बाबतीत जो निर्णय शासन घेईल त्या निर्णयाबरोबर राहत एकाही शेतकऱ्याचं एक रुपयाचं नुकसान न होता चांगले काय मार्ग निघतील हे सगळ्यांना विश्वासात घेऊन तो मार्ग काढणार. I T पार्कच्या संदर्भामध्ये, रोजगाराच्या संदर्भामध्ये खूप महत्त्वाची जी भूमिका आहे ते आहे. शंभर बेडचं महिला रुग्णालय माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी मंजूर केलेलं आहे. त्या संदर्भामध्ये आणि उपजिल्हा रुग्णालय ही महत्त्वाची कामं आहेत. हा विजय खऱ्या अर्थाने एकनाथराव शिंदे माननीय मुख्यमंत्री यांनी गेल्या अडीच वर्ष सर्वसामान्य माणसासाठी दिवस रात्र सकाळी आठ ते पहाटे पाच पर्यंत काम करत लोकांच्या मनामध्ये जो काही एक विश्वास निर्माण केलाय त्या विश्वासाचा सुद्धा मोठं श्रेय या विजयामध्ये.
बापू.